राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना म्हणजेच जलयुक्त शिवार योजना. या योजनेतून महाराष्ट्र सुजलम सुफलम कृषी क्षेत्राचा विकास होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महत्वाकांक्षी योजना असल्यानं आता विकासाची गंगा गावागावात वाहणार आहे. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झालाय. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली आहे. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली आहे. त्यामुळे आता नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहणार आहेत. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापालट देखील यामुळे होणार आहे. हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार.